गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात? आता परत तीन चार दिवसांचा गॅप पडलाय. आवाजावरनं काय वाटतंय? आवाजावरनं तर हे वाटतच असेल की मी आजारी आहे. हो, तर मी खूप जास्त आजारी पडले होते आणि आज जरा बेटर फील होतंय, त्यामुळं हा- आज आली आहे मला हर्षू भेटायला. तर हर्षू समोरच्या साईडला उभी आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि लवकरच मी तिला भेटणार आहे खूप दिवसांनंतरनं. तर खूप छान वाटतंय की ती मला भेटायला आली आहे पुण्याला. तिला आज मी घेऊन जाणार आहे बाहेर. तर कुठे घेऊन जाणार आहे नक्की बघा. आणि आल्या आल्या मस्तपैकी हर्षुनी आणि मी अशी गळा भेट घेतली, खूप छान वाटलं. आणि आम्ही निघालो मस्तपैकी शॉपिंगसाठी थोडंसं बाहेर. तर बाहेर कुठे चाललोय नक्की बघा. आणि इकडं हर्षुनी आणि मी खूप कोइन्सिडेन्सली आम्ही दोघींनी सेम सेमच आमचं ड्रेसिंग झालं होतं. इथं ऑटो घेतला आणि ऑटोमध्ये बसून निघालो. त्यात दिसलं एवढं सुंदर सुंदर फुले, एवढे छान छान गुच्छ. असं वाटलं यार कोणीतरी आम्हाला घेऊन द्यावं, पण कोणीही नव्हतं देणार. सो नुसते फोटो काढले आणि आम्ही पोचलो होतो तुळशी बागेमध्ये. तर तुळशीबागेमध्ये एवढं सकाळचं आलो तर इथं बरेचसे शॉप ओपन पण झाले नव्हते. इथं घेतलं बाप्पाचं दर्शन आणि आम्ही निघालो पुढे शॉपिंगसाठी. हर्षूची जी एक जीन्स घेतली होती तर ती तिला करायची होती चेंज, म्हणून आम्ही आलो त्या शॉपमध्ये. त्यानंतर ना आम्ही मस्तपैकी काय खाल्लं बघा. याचं नाव तुम्हीच घेऊन सांगा की कोणी कोणी असा नाश्ता केलेला आहे मस्तपैकी. त्यानंतर ना नाश्ता वगैरे झाल्याच्या नंतर ना मी चालले हर्षूला सोडवायला. हर्षूला दिलं मस्तपैकी आपल्या लालपरीमध्ये बसून आणि त्यानंतर ना मी निघाले होते घरी. तर भरपूर सारे शॉपिंग पण झाली होती. तर इकडे मी ऑटो केला आणि ऑटोमध्ये बसून निघाले माझ्या घराकडे. बरेचसे लोक ओळखीचे पण भेटले होते. जिथं ऑटो मला पकडायचा तिथंच माझ्या एका ओळखीचं म्हणजे फॅन भेटला होता. त्यानंतर निवांत मी घरी बसून गेले याच्यामध्ये.